सध्या भारत जगावर राज्य करताय. म्हणजे तुम्हीच बघा ना, क्रिकेट हा खेळ ब्रिटिशांची देण जरी असला तरी याच क्रिकेटमुळे आपला भारत देश अख्ख्या जगावर राज्य करतोय. म्हणजे बीसीसीआयचा कंट्रोल हा फक्त भारत देशावर नसून जवळजवळ सगळ्या क्रिकेटवरती झालाय. तो कसा? तर आता नुकत्याच येणाऱ्या ICC T20 World Cup बद्दलचं जे शेड्यूल सफल झालंय, जिथे पहिले सगळ्या मॅचेस वेस्ट इंडिजमध्ये होणार होत्या, पण त्या भारतीय प्रमाण वेळेनुसार व्हाव्या म्हणून वेस्ट इंडिजनं अमेरिकेला सोबत घेऊन त्या सगळ्या वेळा शफल केल्यात. आणि आता हे कसं वर्कआउट होणार आहे हे आपण या व्हिडिओ मार्फत बघूयात. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या आर्थिक नाड्या तर भारताच्याच हाती आहेत. आपली आणि भारताची तर प्रमाणवेळ जुळत नाही आणि या परिस्थितीत वर्ल्ड कप T20 स्पर्धा कशी यशस्वी करणार हे आव्हान आता वेस्ट इंडिज समोर आहे. त्यासाठी त्यांनी अमेरिकेचा हात धरलाय. अमेरिकेत भारताच्या सर्व प्राथमिक साखळी सामन्यांचे संयोजन करत जणू त्यांची परतफेड केली आहे. जगातील सर्वात मोठं क्रीडा मार्केट अमेरिकेत आहे. आता वेस्ट इंडिजच्या वेळेनुसार सामने घ्यायचे असतील तर त्याचे प्रसारणही आर्थिकदृष्ट्या फायदेशीर हवे. केवळ भारतातील प्रक्षेपणातून मिळण्यावर अवलंबून राहता येणार नाही याची वेस्ट इंडिजला जाणीव होती. या स्पर्धांच्या निमित्ताने विंडीजचा आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धा संयोजनाचा वनवास संपणार आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये तग धरण्यासाठी वेस्ट इंडिज संघर्ष करत असताना त्यांच्यासाठी या स्पर्धेचं संयोजन चांगलंच आव्हानात्मक आहे. West Indies cricket board ICC स्पर्धांचं महत्त्व जाणते. त्यांनी 2023 ते 2031 दरम्यान ICC स्पर्धा संयोजनाच्या स्पर्धेत केवळ वर्ल्ड कप T20 स्पर्धेच्या संयोजनासाठी प्रयत्न करायचं ठरवलंय. वर्ल्ड कप किंवा चॅम्पियन्स वन डे स्पर्धा घेतल्यास त्यासाठी भारतातील प्राईम टाईम सामना उत्कंठावर्धक स्थितीत असताना मिळणार नाही. वेस्ट इंडिजमधील वन डे मॅचेस भारतात मध्यरात्रीनंतर संपतात. त्यामुळे क्रिकेटचे मोठ्या प्रमाणावर दर्शक असलेल्या भारतीय उपखंडातील प्रेक्षकांची कमतरता भासेलच. या परिस्थितीत अमेरिकेसह T20 world cup घेतला, त्यांना भारताच्या लढती दिल्या किंवा पुरस्कर्ते आकर्षित होतील, त्यांचा फायदा विंडीज क्रिकेटलाही होईल, हे गणित आहे. वेस्ट इंडिजला थोडंसं आडवळणाने सांगायचं झालं तर न्यूझीलंड व्हायचंय. 2015च्या वर्ल्ड कप वन डे स्पर्धेचे ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड हे सहयजमान होते. न्यूझीलंडमधील लढती भारतीय वेळेनुसार पहाटे सुरू होत असे, पण ऑस्ट्रेलियाची साथ होती, त्यामुळं पुरस्कर्ते मिळाले. त्यातून न्यूझीलंडची चांगली कमाई झाली. जे न्यूझीलंडच्या बाबतीत झालं तेच अमेरिकेच्या मदतीने करण्याची आशा वेस्ट इंडिज बाळगून आहे.
आयसीसीच्या पदाधिकाऱ्यांना वर्ल्ड कप T20 स्पर्धेतील तिकीट विक्रीची फारशी चिंता नाही. 2007मध्ये विंडीजमध्ये वर्ल्ड कप वन डे स्पर्धा झाली होती. त्यावेळी आयसीसीला तिकीट विक्रीतून तब्बल 1 अब्ज 28 कोटी रुपये मिळाले होते. वेस्ट इंडिजमधील वर्ल्ड कप T20 स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी भारतीय उपखंडातून अनेक पर्यटक येऊ शकतात. जूनमध्येही भारतातील अनेक जण पर्यटन करतात. ते वेस्ट इंडिजला नक्कीच येऊ शकतील असा अंदाज बांधला जात आहे. या स्पर्धेच्या वेळी चाहत्यांना ड्रम आणि खाणेपिणे नेण्यास परवानगी दिली तर विंडीजमधीलही अनेक जण सामन्यात येतील असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. आयसीसीने T20 विश्वचषक 2024 या स्पर्धेचे वेळापत्रक जाहीर केलंय. ही स्पर्धा 1 ते 29 जून दरम्यान 20 संघांमध्ये होणार आहे. 29 जून रोजी बार्बाडोस येथे अंतिम सामना होणार आहे. भारताचा पहिला सामना 5 जून रोजी आयर्लंडशी होणार आहे, तर भारत पाकिस्तान सामना 9 जून रोजी होणार आहे. भारताचा तिसरा सामना 12 जूनला अमेरिकेसोबत आणि चौथा सामना 15 जूनला कॅनडाशी होईल. वेस्ट इंडिज आणि अमेरिकेत होणाऱ्या या स्पर्धेत एकूण 20 संघ सहभागी होणार आहेत. सर्व संघांची प्रत्येकी 5 संघांच्या 4 गटात विभागणी करण्यात आली आहे आणि भारताला अ गटात पाकिस्तान, आयर्लंड, कॅनडा आणि USA सोबत ठेवण्यात आला आहे. 2023चा वर्ल्ड कप तर आपल्या हातून निसटला, पण आता पुन्हा एकदा एक संधी चालून आली आहे आणि या वर्ल्ड कपमध्ये मला तरी असं वाटतंय की वर्ल्ड कपची ट्रॉफी रोहितच्याच हाती असेल. सोबत विराट कोहली तर आहेतच, अजून आपले नवीन युवा खेळाडू पण आहेत. पण तुम्हाला काय वाटतंय, या वर्ल्ड कपसाठी आपल्या भारतीय संघानं काय स्ट्रॅटजी केली पाहिजे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि वर्ल्ड कप कोण जिंकेल याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा सांगायला विसरू नका. आणि पुढच्या अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Y Marathi चॅनलला.